कोल्हापूर जिल्हा परिषदेत शिक्षकांनी बदलीसाठी बनावट दिव्यांग आणि आजार प्रमाणपत्रांचा आधार घेतल्याचा प्रकार उघडकीस येतोय जिल्हा परिषदेकडील तब्बल सव्वीस शिक्षकांचा यामध्ये समावेश आहे खोटी प्रमाणपत्र सादर करणाऱ्या चार शिक्षकांना प्रशासनानं तात्काळ निलंबित केलं आहे उर्वरित शिक्षकांच्या चौकशीची प्रक्रिया सुरूच आहे शिक्षकांकडनं झालेल्या ह्या फसवणुकीमुळे जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये सध्या खळबळ उडलेली पाहायला मिळते आपला अठरा जून दोन हजार चोवीस शासन निर्णय आहे ऑनलाईन जिल्ह्यांतर्गत बदलायचा ऑनलाईन जिल्ह्यांतर्गत बदलांमध्ये संवर्ग एक ही कॅटेगरी आहे संवर्ग एक मध्ये जे दिव्यांग शिक्षक आहेत स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मुलं दिव्यांग आहेत किंवा त्यांचे पाऊस दिव्यांग आहेत किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड कॅन्सर जर असते त्यांचे पाऊस असतील अशांच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं बदलीसाठी प्रथम प्राधान्य मिळाल्यामुळे त्यांना दोन फायदे होतात एक फायदा असा होतो की त्यांना जर नकार देण्याची सुविधा आहे आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी युडीआय कार्ड जे आहे ते दिव्यांग व्यक्तीला दिलं जातं युडीआय कार्ड बोगस दिल्याच्या काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होतात काही संघटनांच्या म्हणून मग आम्ही काय केलं की जेवढे आमच्याकडे तीनशे छप्पन्न शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी समोर एकचा लाभ घेतला होता ह्या लोकांचं रिहेरिफिकेशन साठी सीपीआर त्यांचे जे एक होते पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला की एवढ्या तीनशे छप्पन्न लोकांचं एका दिवशी किंवा चार दोन दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बायफर्देशन करा उदाहरणार्थ जसं की डी ब्लाइंड असतील तर त्यांचा असतो चा सेल त्यांचा वेगळा असतो त्यांचा असतो तुम्ही दररोज दहा लोक त्याच्या पद्धतीनं आम्हाला शेड्यूल तयार करून द्या आणि शेड्यूल प्रमाणे लोक तपासणीला पाठवा मग त्याच्यामध्ये आम्हाला माहिती होतं की थोडा वेळ जाणार आहे पण म्हटलं हरकत नाही आता तेवढा वेळ आपल्याला घ्यावा लागेल त्या पद्धतीनं आम्ही शेड्यूल तयार करून दिलं होतं आमच्या ह्या तीनशे सप्पन्न लोकांना की त्यांनी कुठल्या दिवशी तपासणीसाठी उपस्थित राहायचंय आणि त्याप्रमाणे शेड्यूल तयार करून दिल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एक रिपोर्ट दिला होता की काही शिक्षक तपासणीसाठी गैरहजर झाले होते तर माझ्या सिव सरांशी आणि आमच्या दोघांचं बोलणं झाल्यानंतर सरांना आपण असं म्हटलं की होऊ शकतं माणसं आहे त्यावेळी कुठे गावाला गेली कुठे बाहेर गेली काही अडचण आली तर आपण पुन्हा एकदा संधी देऊ या तपासणीसाठी म्हणून पुन्हा एकदा आम्ही तपासणीसाठी संधी दिली होती तर ही पुन्हा एकदा तपासणीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला सतरा लोकांची एक यादी प्राप्त झाली होती सतरा लोकांच्या यादीमध्ये दोन तीन अशा कॅटेगरी आल्या होत्या की फॉर एक्झाम्पल आता दोन लोक आम्हाला ऑलरेडी त्यामुळे त्यांचं काही इश्यू नाही काही लोक असे होते की त्यांना रिजेक्ट केलं त्यांनी क्लेम केला होता पण आम्ही इथे त्यांना रिजेक्ट केलेला असल्यामुळे किंवा बीओ लेव्हलवर रिजेक्ट केलेला असल्यामुळे त्यांनी पण लाभ घेतला होता पण काही लोक असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला होता पण ते तपासणीला उपस्थित राहिले नाहीत किंवा काही मंडळी असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला तपासणीला पण गेले पण डॉक्युमेंट त्यांनी सब सबमिट केले नव्हते मग चार लोक आम्हाला त्या सगळ्याच्या यादीतले लक्षात आले होते त्या चार लोकांना आम्ही नोटीस दिली खुलासे घेतले खुलासे अमान्य करून आम्ही त्यांना निलंबनाची कारवाई ऑलरेडी केलेली आहे आता हे जे टोटल आम्ही तीनशे छप्पन्न लोक तपासणीसाठी दिलेले होते ह्या तीनशे छप्पन्न पैकी तीनशे पंचावन्न शिक्षकांचे अहवाल रिव्हेरिफिकेशनचे अहवाल आमच्याकडे प्राप्त आहेत आणि ह्या तीनशे पैकी आमचे तीनशे दोन शिक्षक असे आहेत की फाउंड म्हणजे करेक्ट असा फिगर आलेला आहे जे, जे, आ, हो सबनी के, सबनी के है। आता अँड करेक्ट असल्यामुळे नाहीये आता बाकीचे जे आहेत म्हणजे जे अब्सेंट होते किंवा पेपर नोट सबमिटेड त्यांना ऑलरेडी आम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेतलेले आहे आता बाकीच्या अजून एक दोन कॅटेगरी अशा आहेत की जे अवेटेड आहेत रिपोर्ट की त्यांचे बेहरा टेस्ट आहे म्हणजे जे बहिरेपणा आहेत बहिरेपणाचा त्यांचे एक ऍडव्हान्स टेस्ट आहे त्या टेस्ट साठी त्या दे लो, चार लोकांना पाठवलेले हो आहेत आणि समथिंग पुढे ससून हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला हो, जे रेफर केलेले आहेत असे पंधरा लोक आहेत तिथे नेक्स्ट लेवलला तपासणीसाठी रेफर केलेले आहेत त्यामुळे त्यांचे रिपोर्ट अवेटेड आहे रिपोर्ट अवेटेड असल्यामुळे त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करणार नाही पण आमच्याकडे असे काही मंडळी मिळालेले आहेत की युडीआयडी कार्ड डिएक्टिव्हेटेड युडीआयडी सर्टिफिकेट सरेंडर नो रेकॉर्ड फाउंड ऑन युडीआयडी त्यानंतर शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे तर असे आमच्याकडे बावीस शिक्षक आहेत सांगितलं की त्यांचं इनकरेक्ट सापडले ज्यांचं सरेंडर केलेलं आहे किंवा रेकॉर्ड फाउंड नाही असे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे सीपीआर मंडळाचे आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पूर्वी कारवाई करणार आता ऍक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहे नैसर्गिक आम्ही खुलासा करण्याची संधी देऊ कारण आमच्या रेकॉर्ड वर हे आले याच्याबाबत तुमचं काही मत आहे त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाईल त्यांनी त्याची बाजू मांडल्या त्यांचा खुलासा समाधान असेल तर ओके त्यांचा समाधान समाधानकारक नसेल तर मात्र मग तर निलंबन होईल गरज लागली तर गुन्हा दाखल होईल गरज लागली तर त्यांची व्ही कार्ड कॅन्सल करण्यासाठी सुद्धा केला जाईल दिव्यांग कल्याण विभागाकडे देखील पत्र व्यवहार केला जाईल आरडीडी विभागाकडे पण पत्र व्यवहार केला जाईल इव्हन अगदी गरज निर्माण झाली तर आपला आरटी ऍक्ट आहे आरटी ऍक्ट मध्ये प्रोव्हिजन आहे पिनल प्रोव्हिजन कलम एक्क्याण्णव तर पिनल प्रोव्हिजन नुसार सुद्धा गरजेनुसार म्हणजे आमचे नोटीस चा आजचा मजकूर असाच आहे की असं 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 प्रशासनाच्या लक्षात आलेलं आहे सांगितलं म्हणजे आपण याचा खुलासा आम्हाला जॉबमध्ये करावा आपण खुलासा जर नाही केला तर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली कारवाई कार्यवाही ऍक्ट मध्ये ज्या ज्या काही प्रोव्हिजन असतील या अनुषंगाने त्या सगळ्या प्रोव्हिजनचा आमचा ऍक्शन प्लॅन तयार